आक्षेप इथूनच सुरुवात होतो की तुम्ही आठ नऊ मध्ये ज्या सुधारणा सुधारणा त्या ठिकाणी सुधारणा करण्याचा प्रस्ताव आणला, ते बिल आणलं, परंतु हे बिल आणताना हे बिल महसूल विभागाने आणावं की नगर विकास विभागाने आणावं या संदर्भातला थोडासा खुलासा होण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. कारण त्या तरतुदीमध्ये ज्या तरतुदीनुसार हे बिल किंवा या कायद्यात दुरुस्ती होणार आहे तो नगर विकास विभागाशी संबंधित आहे, म्हणून हेतू हा स्पष्ट आहे. हेतूबद्दल कुणाचाही आक्षेप नाही, कारण आम्ही ज्या भागामध्ये राहतो किंवा आता त्याच्यामध्ये उल्लेख जो केला आहे तो नागरी क्षेत्राचा उल्लेख केलेला आहे. आता नागरी क्षेत्रामध्ये ज्या काही सुधारणा होतात या संदर्भात तुकडेबंदीच्या, आता तुकडे तुकडे पाडून ज्यावेळेस एक गुंठेवारी केली जाते त्याला परवानगी ही तत्काळ त्या ठिकाणचा एच डी ओ दिला जातो, म्हणजे महसूल विभागाकडनं ती परवानगी दिली जाते आणि त्यांच्या परवानगीमध्ये तो जो घोळ होतो, कुठेतरी जुना एग्रीमेंट दाखवला जातो, जुने स्टॅम्प पेपर मिळवले जातात आणि त्याच्यावर मग तो करारनामा केला जातो दहा वीस वर्षाचा आणि त्यानंतर त्यातून हे सगळं पूर्ण तयार केलं जातं प्लॅन आणि ते तुकडेवारीमध्ये अनेकांना ते प्लाट विकले जातात. अध्यक्ष महोदय सांगतो, खरं आहे की चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षापासून त्या लोकांनी पैसे गुंतवलेत. ब्रह्मपुरीमध्ये अशीच गुंठेवारी झाली माझ्या मतदारसंघात, अहो चार लोकांनी आत्महत्या केली हो, काही लपून नाही, कोणाचा हेतूच्या संदर्भात विषयच नाही. हे आम्ही चार लोकांनी आत्महत्या केली कारण निवृत्तीनंतर ते पैसे त्या प्लॉटमध्ये गुंतवलेत. अजूनही गेल्या पंधरा वीस वर्षापासून ते त्या ठिकाणी घर बांधू शकत नाही. त्या जमीन मालकांनी गुंठेवारी करून प्लॉट देऊन टाकले, त्यांचा सातबारावर नाव नाही, त्यांच्या नावाने रेकॉर्ड नाही आणि आज ती जवळपास पन्नास साठ एकर जमीन ती मोकळी पडली आहे. त्या लोकांना पुढं काही विकता येत नाही, मुलीबाळीच्या लग्नाला सुद्धा त्याचा उपयोग होत नाही. मग प्रश्न हा येतो, या बिल आणत असताना तुमचा उद्देशाबद्दल पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही, पण एक की हा आर पी प्लॅन जो आहे तो मंजुरीशिवाय आता आम्ही मला माझ्या माहितीप्रमाणे पुण्यामध्ये आर पी प्लॅन मंजूर झालाय, दादा आपण पालकमंत्री होता, कारण ते लोणावळा वगैरे हिल स्टेशन आहे, तिथे आर पी प्लॅनची आवश्यकताच आहे, म्हणून तो लोणावळ्याचा आर पी प्लॅन किंवा पुणे जिल्ह्याचा आर पी प्लॅन मंजूर झाला आहे. आता इथे सांगताना भास्करराव जाधव साहेब म्हणाले की रत्नागिरीचा पण मंजूर नाही. आम्हाला जरा खुलासा झाला पाहिजेत मंत्री महोदयाकडून की आर पी प्लॅन किती जिल्ह्याचा मंजूर झाला, किती यामध्ये कुठले कुठले प्लॅन मंजूर केले आहेत आणि हे काम कोणाला दिलं होतं का की देण्याचं आहे बाकी, हे काम कोणाकडून करून घेत आहे, कुठल्या एजन्सीकडून करून देण्याचं ठरवलं आहे, हे सुद्धा जर आमच्या पुढे आलं तर आम्हाला त्यामध्ये बोलता येईल. कारण अनेक भागाचे अध्यक्ष महोदय डी पी प्लॅन अजूनही आपले पेंडिंग आहे. नव्यानं डीपी प्लॅन आपण ह्या घेतलं, नव्यानं नगरपंचायत झाल्या, त्याचा डीपी प्लॅन करतो आहे. जे काही काम वाटलं गेलं रिजनल वाईज त्यांनी अजूनही ते काम पूर्ण केलं नाही. काही डीपी प्लॅन पुण्यात आहेत, काही मंत्रालयात पोहोचले आहेत, त्याचा अजूनही काही निर्णय झालेला नाही. या संदर्भात सुद्धा आपण जर निर्णय होत नसेल आणि ह्या गुंठेवारीमध्ये केलेल्या जागा आहेत त्या विशिष्ट रिझर्वेशनमध्ये जर टाकल्या गेलेल्या आहेत त्या जागा ज्या लोकांनी घेतल्या आहेत पण तिथे रेकॉर्ड नसल्यामुळे डीपी प्लॅन करताना त्या जागा कुठल्या ना कुठल्या तरी आरक्षित दाखवल्या गेल्या असतील तर मग हा प्लॅन मंजूर करत असताना पुन्हा तुम्हाला नगर विकास विभागाकडे जावं लागेल, म्हणजे डबल काम होईल. त्यामध्ये जर खुला आणि आत्ता जे संजयजी म्हटले त्याप्रमाणे आमचे कुटे साहेब म्हटले, हो चार चार सहा सहा फुटाचे रस्ते केले आहेत. तुम्ही हे जर सरळ सरळ याला नियमित निमाकुल कराल तर सहा फुटाच्या रस्त्याने उद्या नागरीकरण झालं मोठ्या यामध्ये घरं झाली तर एक बस एक गाडी सुद्धा जाणार नाही फोर व्हीलर. हे करत असताना तुम्हाला पुढच्या अडचणी त्या भागातील मोठ्या निर्माण होणार आहे. तुम्हाला ड्रेनेज कसे बांधणार, तिथे रोड केवढा बांधणार, पाईपलाईन कशी घालणार वॉटर सप्लायची, या सगळ्या अनुत्तरित प्रश्न आहे. आणि यासाठी तुम्ही हे करत असताना किमान ही रस्ते त्या भागात जे प्लाटधारक आहेत त्यांनी तेवढी मार्जिन सोडून किमान आजच्या नवीन याच्याप्रमाणे नऊ मीटरचा तरी किमान रस्ता अपेक्षित आहे. नऊ मीटर नऊ मीटरचा तर रस्ता केला पाहिजे, बारा मीटरचा रस्ता केला पाहिजे. आणि नाही बांधले आहे तिथे तर विषयच नाही, पण ज्या जागा खाली पडलेल्या आहेत किमान तिथे तरी व्यवस्था होऊ द्या. संजय राऊत बांधले तर तिथे काय करू शकतो, ते अनधिकृत आता ते पाळायचं नाही पाळायचं तो तो वेगळा विषय आहे. वॉल कंपाऊंड रस्त्यापर्यंत आणून बांधलेत काही लोकांनी आणि अतिक्रमण केलेले आहेत. विषय अध्यक्षमध्ये आमची मागणी, आमचं या बिलाच्यावर बोलताना आम्ही आमची भूमिका एवढीच आहे आणि मी मानताना की तुम्ही या सुद्धा व्यवस्थेवर तुम्ही काय तोडगा करणार आहात, काय त्यामध्ये उपाययोजना करणार आहात, हा सुद्धा विषय आहे. आणि म्हणून आपल्याला हे बिल इथे आणत असताना अमुक अमुक लोकांना फायदा होईल, पण दुसरा त्यामध्ये भास्करराव जाधवांनी जो विषय मांडला की आपण याच्या मागे या जमिनी आता अनेक लोक तिकडून तिकडे बाहेर जाण्याच्या तयारीत विकून, कारण गरीब लोक आहेत, सामान्य लोक आहेत राणाजी. आज ते भाव घेतले त्यावेळेस पन्नास शंभर रुपये दोनशे रुपयाचा फुटाणी होता, आज त्याचा त्याचे दर पाच पाच दहा दहा हजार फुटाचे झाले आहेत. बिल्डरच्या आणि डेव्हलपरचा डोळा त्याच्यावर आहे. हे त्याच्या नावाने सातबारा झाला की लगेच ते घेतील, तो माणूस हद्दपार होईल त्या भागातून आणि बिल्डरांचे टावर उभे केले जातील. त्याला काय मिळेल तो नंतरचा विषय आहे, पण त्याच्यावर नजर आहेच, हे काही लपून राहिलं नाही. आम्ही उद्देशाबद्दल हेतूबद्दल अजिबात शंका घेत नाही आणि घेण्याचं काही कारण नाही. त्यांनी स्वच्छपणे हा बिल आणलेला आहे, पण यातील धोके तर सांगितले पाहिजे ना.
त्या धोक्यावर उपाययोजना पुढे केल्या पाहिजेत ना, त्यावर हेतूवर शंका कशी घेणार तुम्ही? आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा तुम्ही वेगळा करणार? म्हणून ज्या धोके आहेत ते धोके आपल्या पुढे आम्ही आणतो की या धोक्यातून उद्या त्या माणसाला तुम्ही करायला गेलं एक आणि झालं तर भलतंच, त्याचा उपयोग त्या माणसाला होणार नाही. म्हणून आपण या संदर्भात खरं तर मी मुद्दाम याचं क्लिअरिफिकेशन हे व्हायला पाहिजे की ज्यामध्ये तुम्ही सदतीस मध्ये आणि एकोणीसशे सहासष्टचा उल्लेख भास्कररावांनीच पण केला होता, हे नगरविकासशी संबंधित मुद्दे आहेत आणि त्यामध्ये जर दुरुस्ती करायची असेल तर कदाचित ते बिल त्यांच्या माध्यमातून आलं असतं तर उपयोगी असलं काय, किंवा तुम्हाला तो अधिकार आठ मध्ये अ मध्ये ब मध्ये आणि नऊ मध्ये आहे, तर त्यामधून जर हा प्रश्न सुटत असेल आणि लोकांना जर न्याय मिळत असेल, तुम्ही सांगितलात एक कोटी किंवा तीन किंवा किती साठ लक्ष परिवारांना आनंद आहे, पण त्यामध्ये होणाऱ्या भविष्यातील, कारण आजकाल हे सगळे लेआउट अनधिकृत लेआउट अधिकाधिक जागेचा विक्री करण्यासाठी, अधिकाधिक फायदा घेण्यासाठी, ओ त्या गल्लीतून बोळासारखे सगळे बारीक बारीक बोळ झालेत, गल्ल्या बोळ झालेत, धाडे गाडी गाडी जाऊ शकत नाही, पुढून गाडी एक आली की गाडी कुठेतरी दुसऱ्याकडे घालवावं लागतं, ही सगळी अव्यवस्था निर्माण झालेली आहे. आणि यासाठी सुद्धा त्यामध्ये जर आपण एक पुढे जर आपल्या या बिलाच्या उत्तरातून जर आमच्या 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 म्हणण्यानुसार जर आपण त्यामध्ये थोडंसं क्लिअरिफिकेशन आपण दिलात की त्यातील रस्ते किमान नऊ मीटरचे बारा मीटरचे होतील, या दृष्टीनं सुद्धा आपण त्यामध्ये काही मार्ग काढावा. आणि विशेष करून मी तर आम्ही याला विरोध करणार नाही, आम्ही आमचा विरोध करणार नाही, पण यात आम्ही सुचवलेल्या ज्या काही गोष्टी आहेत याच्याबद्दल आपल्याकडून उत्तर मिळावं एवढी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद, नमस्कार.
चला अभिजित पाटील, थोडं थोडक्यात सूचना जर केल्या तर बरं होईल, खूप जणांची हात वरती आहे.
हो अध्यक्ष महोदय, यामध्ये उद्देशामध्ये मंत्री महोदयांनी आज चौऱ्याण्णव विधेयक, शासकीय विधेयक चौऱ्याण्णव महाराष्ट्र जमीन तुकडेबंदी कायदा एकत्रीकरण याच्यामध्ये उद्देशामध्ये ब मध्ये यांनी समस्या सोडवण्याबाबत महापालिका, नगरपालिका, विशेष असलेल्या प्राधिकरण व नवीन नगर ज्याच्यामध्ये ग्रामीण म्हणजे ग्रामपंचायत आमच्या जे गावातली लोक आहेत ज्यांना आता घरकुलं बांधायची आहेत आणि मग त्या मागच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मंत्री महोदयांनी पण उत्तर दिलं होतं, एस ओ पी दाखल केली होती. आणि मग ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जे लोक आहेत ज्यांना आपण दोनशे मीटर पाचशे मीटरचं आपण देणार अशा पद्धतीनं सांगितलं होतं, तर ते होणार का? त्याचबरोबर त्यावेळेस देखील हाच प्रश्न जोडून बोललो होतो की मोठी गाव आहेत, ज्या गावात मंत्री महोदय काय झालंय की वस्त्या आहेत, ज्या वस्त्यावरती देखील त्या ठिकाणी गुंठेवारी सारखे असे प्लॉट विकले गेलेत आणि गाव आत आहे, रस्त्याला त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला गावठाण आहे आणि नवीन गावठाण वसले, त्यांना देखील नियमित करणार का? आणि मग नियमित केल्यानंतर येण्यासारखे त्याला फॅसिलिटी मिळणार का, ज्याच्यावरती बँका कर्ज देतील, त्याला त्या ठिकाणी आपल्याला मॉर्गेज करता येईल आणि मग त्याचा वेगळा सातबारा उतर उतारा निघत असताना आणि मंत्री महोदय त्या ठिकाणी आपण सकारात्मक बोलत असताना मला यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची बाब अशी करायची आहे की आपण आपले तलाठी आणि सर्कल यांना अधिकृतरित्या त्या ठिकाणी हप्ते एक पाच हजार दोन हजार नोंदीला घ्यायचा असं काहीतरी डिक्लेअर करावं. कारण दहा दहा लाख पाच पाच लाख रुपयाच्या प्लॉटला जर दहा टक्के मागत असतील तर ही एक गोष्ट इतकी वाईट आहे. परंतु आपण त्या ठिकाणी एका बाजूला पगार देतोय आणि दुसऱ्या बाजूला मग तर प्रत्येक नोंदीला पैसे घेतल्याशिवाय नोंद होत नाही. मग हे दुकानदारी आता साठ लाख लक्ष लोकांची दुकानदारी त्यांची चालू होणार आहे, ह्याच्यावर नेमकं आपण काय उपाययोजना करणार आहोत? याचबरोबर जसं ह्या उतारे सेपरेट झाल्यानंतर आता ही इथपर्यंतच का इथून पुढच्या काळात पण ह्याच्यावरती आपण निर्णय घेणार आहे, कारण पुढच्या काळात जर आता ही चालू राहणार आहे तर तिथं त्याला नियमावली काय असेल आणि जिथं ग्रामपंचायत आणि ज्या आमच्या वस्त्या आहेत त्या वस्त्या ह्याच्यामध्ये समाविष्ट कराव्या. हे विधेयक चांगलं आहे, या माध्यमातून अनेक लोकांचे आमच्या ग्रामीण भागातले देखील प्रश्न मिटणार आहेत, परंतु हे ग्रामीण भागाला लागू आहे का याबाबत स्पष्टता आणावी आणि मंत्री महोदयांनी विधेयक आणल्याबद्दल त्यांचं अभिनंदन, आभार मानतो.
चला, प्रकाशदादा सोळंके, नंतर तुम्ही.
अध्यक्ष महोदय, विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम याच्यात सुधारणा आणण्यासाठी हे बिल आलेलं आहे. मी <clears throat> सर्वप्रथम मंत्री महोदयाचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की अतिशय एक चांगलं बिल ज्याच्या माध्यमातून गोरगरीब लोकांना फायदा होणार आहे आणि त्यांचे घर, त्यांनी बांधलेले घर नियमाकुल होणार आहेत, हे विधेयक निश्चितपणानं चांगलेलं आहे. परंतु मंत्री महोदय, <clears throat> मला आपल्याला विनंती करायची आहे की ह्याची व्याप्ती वाढवण्याची गरज आहे. नगर परिषदेच्या सीमापासून अंदाजे एक ते दोन किलोमीटर हे नागरीकरण होत आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी नॅशनल हायवे झालेत, स्टेट हायवे झालेत, त्याच्या कडेनं हे नागरीकरण होत चाललेलं आहे आणि म्हणून या विधेयकाने संपूर्ण उद्देश काही सफल होणार नाही. आपण सांगताय की साठ लाख लोकांना याचा फायदा होईल, पण अधिकचा फायदा जर द्यायचा असेल तर नगरपालिकेच्या क्षेत्रापासून एक ते दोन किलोमीटर याची व्याप्ती वाढवली तर निश्चितपणानं अनेक लोकांना याचा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे नॅशनल हायवेच्या शेजारी एखादा तुम्ही पाचशे मीटर म्हणा काय म्हणा, एखादा अंतर घालायला हरकत नाही, परंतु त्याच्या दोन्ही बाजूनी हे नागरीकरण होतं आहे आणि ते नियमाकुल करण्यासाठी याची व्याप्ती वाढवण्याची गरज आहे. या दोन सूचना मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.
चला चंद्रजीत नरके.
या ठिकाणी दोन हजार पंचवीसशे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध कायद्यामध्ये काही सुधारणा या ठिकाणी मंत्री महोदयांनी सुचवलेल्या आहेत. मला वाटतं या संदर्भातली अधिसूचना मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा आपण मांडली होती आणि त्यावेळी मी काही सूचना केल्या होत्या की विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्याकडे ज्या जमिनी आहेत त्या होल्डिंग अधिक आहे, ते चार एकर पाच एकर आहे. परंतु आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आमच्या पश्चिम भागामध्ये वीस गुंठ्याच्या आतले शेतकरी आहेत आणि एक एकराच्या आत वीस गुंठ्याच्या आत किमान पंचवीस पंचवीस टक्के चाळीस टक्के शेतकऱ्यांच्या जमिनी या वीस गुंठ्यांनी एक एकराच्या आत आहेत. आणि त्यांच्यामुळं त्यांच्यामध्ये वाटणीपत्र करत असताना एका घरामध्ये आता चार चार मुलं झाली आहेत, वाटणीपत्र या ठिकाणी होत नाही. आता पंधरा गुंठ्याचा आपला हा नियम आहे. मला वाटतं अनेक केसेस या महसुली ऑफिसमध्ये तहसीलदारांच्याकडे वाटणीपत्राला प्रलंबित आहेत, कारण पंधरा गुंठे यात असेल तर तहसीलदार सांगतात की तुम्ही दहा गुंठ्याचा एक गट करा, पंधरा गुंठ्याचा एक गट करा आणि एक पाच गुंठ्याचा करा, असं होत नाही. अनेक ठिकाणी चार भावांनी काही जणांनी एखाद्यानं जमिनीचा तुकडा विकला आहे, तर पंधरा गुंठ्याचा गट जर असेल मंत्री महोदय तर त्याच्यामध्ये जो विकत घेणार आहे त्याला तिथं जाता येत नाही, कारण त्याला दिशा दिलेली नसती. एका गटामध्ये असल्यामुळे अ ब क नसते, त्याला दिशा देता येत नाही. आणि मला वाटते शे खऱ्या अर्थानं हा जर आपण बघितला असेल, हा तर एकोणीसशे सहासष्ट मध्ये जर आपण हा नियम केला होता, तुकडेबंदी कायदा का लागू केला होता, तर राज्यातील शेती जमिनीचे तुकडेबंदी पाडण्यास प्रतिबंध करण्यासाठी शेती जमिनीवर अधिक चांगली लागवड प्रयोजनासाठी व्हावी आणि एकत्रित शेती व्हावी हा मूळ हेतू होता. आता हा मूळ हेतू बाजूला राहून जसं शहरीकरण वाढायला लागले, शेती कमी व्हायला लागली, आज चोपन्न टक्के त्या ठिकाणी शहरीकरण व्हा व्हायला लागले आणि शेतकरी जमीन विकतोय याच्यासाठी तुकडेबंदी कायदा आणला होता. परंतु आता आपण बघितलं असेल तर हा कायद्यामध्ये बदल जो आपण करतोय तो नगरपंचायत, नगरपालिका, प्राधिकरणच्या एरियामध्ये दोनशे मीटर बाहेर अंतरावरती आपण या तुकडेबंदी कायद्याला रिलॅक्सेशन दिले. तर मी मागच्याही सुद्धा मागणी केली होती की आमच्या पश्चिम भागामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यांचं होल्डिंग कमी आहे, आज एका घरामध्ये तीन जण झाले असतील किंवा कुणी विक्री केला असेल तर सगळे दस्त थांबलेले आहेत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सामान्य कुटुंबातल्या माणसाला याचा फायदा व्हायचा असेल तर त्या ठिकाणी हा तुकडेबंदी कायदा रद्द करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं त्यांची जमीन विक्री करायची असेल किंवा एकामेकामध्ये आपल्याला वाटणीपत्र करायचे असेल तर याला रिलॅक्सेशन द्यावं अशी मी मागणी केली होती मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये. त्यावेळी आपण बावनकुळे साहेब आपण त्यावेळी सांगितलं होतं की आपण ही सूचना एस ओ पीमध्ये द्या, आपण एस ओ पीमध्ये सूचनाही त्यावेळी टाकल्या होत्या, परंतु याच्यामध्ये ही रिलॅक्सेशन आलेलं नाही. माझं हे आपण एक चांगला या ठिकाणी या कायद्यामध्ये बदल करण्याचं हे बिल आणलंय, मी त्याचं स्वागतच करतोय. आपला हेतू चांगला आहे, आपला निश्चित हेतू चांगला आहे. मला वाटतं की आपण चांगल्या पद्धतीनं कामकाज करताय. अनेक ठिकाणी आपण महसुली खात्यामध्ये चांगले निर्णय घेतलेत आणि आपण अनेक बदल या ठिकाणी केलेत. मला वाटतं की या ठिकाणी ह्या मी ज्या सूचना केलेत, हा तुकडेबंदी कायदा शेतकऱ्याच्या पंधरा गुंठे जी जमिनीची अट लावली ती शेतजमीनमध्ये जर वाटणीपत्र असेल किंवा खरेदी विक्री करायची असेल तर त्याला परवानगी द्यावी. आणि या ठिकाणी यामध्ये या या जे आपलं आता आपण जो बिल मांडतोय याच्यामध्ये ही सुधारणा ॲड करून हे बिल मंजूर करावं अशा पद्धतीची मी आपणाला विनंती करतो.
चला शेवटचं त्यांना बोलू दे. बोला बोला बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी आदरणीय महसूल मंत्र्यांचे विशेष असे आभार मानतो की आपण तुकडेबंदी कायद्यामध्ये इतकं मोठं म्हणजे महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. आपण हा प्रश्न ज्यावेळेस सभागृहात मांडला गेला होता त्यावेळेस मी एक प्रश्न विचारला होता, त्याला खूप सकारात्मक उत्तर आदरणीय महसूल मंत्र्यांनी दिलं होतं. ते म्हणजे जे तुकडेबंदी कायदा लागू असताना सुद्धा खरेदी विक्री झाली होते अशांना आपण रेग्युलराईज करणार का? तर ज्यावेळेस हा कायदा पाहिला जातो, कायद्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते की नगररचनेच्या अंतर्गत येणारा जो परिघासातला भाग आहे हा आपण घेतलेला आहे, पण आता माझ्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री झालेली आहे. तर या कायद्यानुसार तो भाग वंचित राहील. माझी आपणास विनंती आहे की ग्रामीण भाग सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड होणं अतिशय गरजेचं आहे. आदरणीय सोळंकी साहेबांनी जसं मांडलं की आता विकास फक्त शहरातच होतोय अशी काही परिस्थिती नाही. ज्या पद्धतीने आपलं सरकार काम करतंय आणि ज्या पद्धतीने रस्ते विकास चालू आहेत त्या मोठ्या प्रमाणावर जे काही स्टेट हायवेज आहेत, नॅशनल हायवेज आहेत, अशा ठिकाणी सुद्धा शहरीकरण व्हायला लागले, विकसीकरण व्हायला लागलेलं आहे. आणि हे होत असताना त्याला शहराची मर्यादा ओलडून हे हा विकास होतोय. त्यामुळे या रस्त्यालगत आपण काहीतरी आणायचं का हाही प्रश्न मी त्यावेळेस मांडला होता. त्यावेळेस मला सकारात्मक उत्तरही आलं होतं की आपण नक्कीच त्याचा विचार करू. एस ओ पीमध्ये कळवायला सांगितलं होतं, ते सुद्धा कळवलं गेलं होतं. दुर्दैवाने या कायद्यामध्ये तशी कोणती दुरुस्ती दिसत नाहीये. माझी आपणास कळकळीची विनंती आहे, हा कायदा उत्तम पद्धतीने आपण दुरुस्त करतोय, पण हा करत असताना जर खरंच याचा फायदा होणार असेल, कारण शहरी भागामध्ये मुळात जर एनेला गेला कोणता शेतकरी किंवा कोणता विकसित कर विकसित करणारा व्यक्ती आहे तर त्याला तुकडेबंदीचा नियम लागूच राहत नाही, कारण ते सगळं स्क्वेअर फीटमध्ये कॅल्क्युलेशन होतं.
ज्या ठिकाणी फक्त एन एज होत नाहीत अशाच क्षेत्राला तुकडेबंदीचा या कायद्याचा फायदा होईल, पण ग्रामीण भाग आजही याच्यातनं वंचित राहतोय. आणि बोलत असताना आणखी काही सदस्यांनी जो मुद्दा मांडला की तीच परिस्थिती आमच्या पश्चिम महाराष्ट्र परिसर असेल किंवा नगर जिल्हा असेल, आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी बागायत भाग आहे अशा ठिकाणी क्षेत्रफळ हे कमी व्हायला लागलेलं आहे. आणि क्षेत्रफळ कमी होण्याचं कारण म्हणजे कुटुंबामध्ये जे काही वाटण्या होतात, जर ही अशीच परिस्थिती राहिली तर आज सुद्धा अशी परिस्थिती की हिस्स्यावरनं आम्ही भांडणं मिटवतोय. म्हणजे आमचे जे काही जनता दरबार होतात, प्रत्येक जनता दरबारमध्ये असा एकही प्रश्न होत नाही की ज्यामध्ये हिस्स्यावरनं भांडणे झालेली आहेत. त्यामुळे माझी आपणास विनंती आहे की ग्रामीण भागाचा हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तुकडेबंदी हा फक्त शहरीकरणापुरता मर्यादित न पाहता त्याला ग्रामीण भागामध्ये किंवा जो विकसित होणारा भाग आहे, ज्याचा विकासाचा वेग वाढलेला आहे, ज्या ठिकाणी रस्ते वाढतात आहेत, अनेक प्रगतीचा जो दर वाढायला लागलेला आहे, अशा सुद्धा गावांना याच्यामध्ये आपण इन्क्लूड केलं गेलं पाहिजे. आणि हे करत असताना जसं मगाशी आमच्या एका सहयोगी सदस्यांनी सांगितलं की याला परत रजिस्ट्री करताना, कारण आमच्याकडे आता दोनदा रजिस्टर हे काय म्हणणार की ज्यावेळेस त्यांच्याकडे भ्रष्टाचारामध्ये त्यांना ट्रॅप झालेले आहेत, त्यामुळे कुठेतरी रजिस्ट्रार लोकांवरती सुद्धा बंधनं आली पाहिजेत, हे सुद्धा आपण याच्यामध्ये मार्ग काढणं गरजेचं आहे. याला एक मर्यादा देऊन घेणं गरजेचं आहे. जर मुळात खरेदी खत झाले असतील तर पुन्हा एकदा खरेदी खतांसाठी जाण्याची गरज पडली पाहिजे नाही. आणि माझी आपणास खरंच कळकळीची विनंती आहे, आपण या कायद्याला तर मी समर्थन करायला उभाच आहे, पण समर्थन करत असताना जो ग्रामीण भाग अजूनही याच्यामध्ये आला नाहीये त्याला लवकरात लवकर आपण घेऊन यावं ही आपणास विनंती करतो.
थोडक्यात थोडक्यात चला बोला थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार दोन हजार पंचवीसचे विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव यात मला एवढी सुधारणा सुचवावी वाटते की आता जे विक्रम पाचपुते साहेबांनी सांगितलं की ग्रामीण भागात बरेच शेतकरी स्टॅम्पवर खरेदी करतात, त्यांचा लेआउट नसतो आणि नंतर तो मूळ शेतकरी परत त्याच्यावर अधिकार दाखवतो त्याची घरं बांधल्यानंतर.
खूप वेळ झाला ना.
तर ह्याबाबतही आपली एस ओ पी असावी, कारण एक गुंठ्यासुद्धा खरेदी कर-, करायची मुभा त्यात असावी. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दे, मुद्दा की शहरी भागात टेंटेटिव्ह लेआउट हा प्रकार खूप होता आणि टेंटेटिव्ह लेआउटमध्ये तो तसंच त्याची विक्री करायची, नंतर त्या घरं बांधायची आणि त्याची ओपी असतील किंवा रस्ते असतील ते हँडओव्हर होत नव्हते टेंटेटिव्ह लेआउटमुळे. तर याबाबत जे जुने टेंटेटिव्ह लेआउट होते याबाबत आपली या क-, शासन काय या विधेयकातून करणार आणि त्याबाबत सुद्धा मार्ग काढणं गरजेचं आहे. कारण टेंटेटिव्ह लेआउटमुळे बऱ्याच ठिकाणी रस्त्यांच्या अडचणी आहेत, ओपी ट्रान्सफर होत नाहीत, मूळ मालकाच्या नावावरती ओपी असतात आणि एखादा, अ, रस्त्याचं काम करायचं असेल किंवा ओपीच्या ठिकाणी परत मूळ मालक हक्क दाखवतो, याबाबत सुद्धा स्पष्टता या विधेयकात असावी एवढीच माझी सूचना आहे.
चला थोडक्यात बोला, आपण बोला सन्मान्य सदस्य.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, महसूल मंत्र्यांनी जे बिल आणले त्याच्यावर मी बोलण्यासाठी उभा आहे.
झाला शेवटचं, एक शेवटचं घेतो.
या तुकडाबंदीच्या कायद्यासंदर्भात आदिवासी भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आहे की आदिवासी माणसाच्या नावावर नोटरी साठेखत करायचं आणि विनय करून विकायचं, त्याच्या पाठीमागं.